आज आपण बनवतात मस्त अशी ओल्या लाल मिरचीची चटणी. तर ही गावाकडं खूप जास्त प्रमाणात बनवतात आणि भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर इथं आपण नक्की बनवूया, कारण घरात आपल्याला पिकलेल्या मिरच्या असतातच थोड्याफार. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत ओल्या आणि त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या देठं काढून, आणि थोडं कपड्यानं मी त्याला असं पुसून घेतलेलं आहे. ते कोथिंबीर, मीठ आणि लिंबू, जिरे आणि लसूण घेतलेलं आहे. लसूण आणि जिरे आपण सर्वप्रथम वाटून घेऊ आणि त्यानंतर आपण त्यात मिरच्या टाकू आणि मिरच्या पण आपल्याला एकदम बारीक वाटायच्या. चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकलं 2 चमचे, तर असं जरा बारीक वाटण्यासाठी, कारण बिया खूप असतात त्याच्यात. तर आपली चटणी एकदम मस्त झालेली आहे बघा आणि वास पण एकदम छान येत आहे. आणि आंबटपणा येण्यासाठी थोडंसं मी त्याच्यात लिंबू टाकत आहे आणि थोडंसं तेल कडकडीत करून टाकलेलं आहे, कारण जिरे आणि लसूण आपण त्याच्यात ऑलरेडी घातलेलंच आहे. तर तडका दिल्यामुळं आणि लिंबामुळे एकदम अशी अप्रतिम अशी चव आलेली आहे आणि चटणी एकदम भन्नाट झालेली आहे. तर नक्की बनवा तुम्ही पण, कशी वाटली मला नक्की सांगा.